ही पोहरा नदी असून या नदीचे उगमस्थान सोनेगाव तलावाच्या जवळपास असल्याचे ऐतिहासिक पुरावे टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राने छापले आहे, परंतु याबद्दलची अधिकृत माहिती अजूनही मिळालेली नाही. नाग नदी आणि पोहरा नदी ह्या अत्यंत प्राचीन नद्या असून ह्या शहराच्या एक उत्तर दिशेला आणि एक दक्षिण दिशेला वाहते. या नदीमुळे मागच्या वर्षीच्या पावसामुळे इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात समस्यांचा सामना करावा लागला होता. आज आपल्यासोबत महात्मा फुले नगर आणि आसपासच्या नगरच्या महिला मंडळाच्या स्त्रिया आलेल्या आहेत. त्यांच्याकडून त्यांच्या काय काय समस्या आहेत ह्या आपण जाणून घेऊया. ताई, आपलं नाव काय?
शीला गजबी.
काय प्रॉब्लेम आहे आपल्याला?
प्रॉब्लेम म्हणजे एकदम भिंतीच्या किनाऱ्याने म्हणजे त्यांनी खोदून काढलेलं ना, आणि एकदम त्रास म्हणजे काय, तिथे जायला पण जागा नाही. आमचा तर पाठीमागून म्हणजे रस्ता आहेच नाही, पण तरी म्हणजे एकदम भिंतीच्या ह्याच्याने नाही करायला पाहिजे, खोदायला नको पाहिजे होतं. थोडंसं म्हणजे समोर घेऊनच म्हणजे नाला खोदणी करायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे नाला तुमच्या भिंतीजवळून खोदले काय?
भिंतीजवळून एकदम किनारे म्हणजे भिंतीला लागूनच म्हणजे टच झालेला आहे तो नाला.
तर तुम्हाला काय काय समस्या होतात पावसाळ्यात?
पावसाळ्यात म्हणजे पूर्ण पाणी म्हणजे समोर येते, गेटच्या आतमध्ये शिरलेलं मागच्या वर्षी पाणी.
अच्छा अच्छा.
एकदम गेटच्या जवळ म्हणजे काही दरवाजाच्याच जवळ आलेलं पाणी.
तर तुमची मागणी काय आहे शासनाकडून?
आमची मागणी काय आहे की म्हणजे भिंतीच्या म्हणजे थोडं समोरून घ्यावं. नाला म्हणजे नाला म्हणजे थोडंसं बनवायची कोशिश करायची म्हणजे आणि सेफ्टी व्हायला पाहिजे, म्हणजे भिंतीला टच नाही व्हायला पाहिजे पाणी.
सुरक्षा भिंत तरी टाकावी अशी इच्छा आहे. आम्ही सेफ राहिलो पाहिजे बा, म्हणजे आमचे घर आणि आम्ही सगळे सेफ राहिलं पाहिजे, आमच्या घरात पाणी नाही घुसलं पाहिजे.
पाणी नाही शिरलं पाहिजे.
म्हणजे ह्या नाल्याच्या बाजूला भिंत पाहिजे का तुम्हाला?
हो, भिंत पाहिजे. भिंत असेल तर आम्ही सुरक्षा होईल ना, नाही तर आम्हाला खूप प्रॉब्लेम होईल ना पावसाळ्यामध्ये. अजून या वर्षी आमच्या घरात पाणी घुसलं, पुढच्या वर्षी आमच्या घरात पाणी घुसेल.
यावर्षी पाणी
नाला तो तिकडे डायव्हर्ट झालेला आहे आणि नकाशाप्रमाणे सुद्धा आहे या भागात दाखवतात आणि प्रत्यक्ष आपण आता बघतो आहे तर नॅचरली हा नाला इथे दिसतो आहे आपल्याला.
हा ओरिजिनल नाला हा.
हा बघा, हा खरोखर मूळ नाला हा असल्यामुळे आणि ह्याच ठिकाणाहून हा नाला वाहत होता, परंतु नाल्यामध्ये भराव टाकल्यामुळे हा नाला महात्मा फुले नगरच्या बाजूनं वाहत असल्यामुळे मागील वर्षी पावसाळ्यामध्ये नागरिकांचं मोठं नुकसान झालेलं होतं.
तो नाला इथे करून याला डायव्हर्शन करणं
हा आपल्याला दिसत आहेत. आणि क प्रतमध्ये सुद्धा या नाल्याची उल्लेख आहेत की जुना नाला हा इथून होता आणि नवीन नाला भराव टाकल्यामुळे दुसऱ्या लेआउटमध्ये गेल्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहेत. तरी महानगरपालिका व बेसा पिपळा नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी ह्या गंभीर बाबीची दखल घेऊन हा नाला पूर्ववत करावा अशी नागरिकांची मागणी आहे.
हे बघा.
नाल्यातील गाळ उपसल्यामुळे पूर्ण तुंबलेलं पाणी नाल्यातून चाललेलं आहे. हा नाला महात्मा फुले नगर ते बेसा याला जोडणारा हा नाला आहे. पावसाळ्यामध्ये ह्याच नाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान केले होते. ही बाजूलाच जयंती नगरी आहे, यांचेसुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते आणि नाल्याच्या काठावरच अशा प्रकारे मोठमोठ्या बिल्डिंगसुद्धा उभारण्यात आलेल्या आहे. हा नाला बुजवून या ठिकाणी आलेला आहे.
हां, तर या संदर्भात आम्ही <clears throat> CO साहेबांकडे, नगरपंचायत कार्यालयाकडे निवेदन दिलेलं आहे 6/6/2024 रोजी.
हा बघा, हा जुना नाला दिसतो या ठिकाणी आणि नवीन नाला आपल्याला ह्या बाजूला दिसत आहेत. म्हणजे ह्या मॅप जो आहे हा क पत्र आहे आणि क पत्र मोजणी झालेली आहे. या मोजणीमध्ये हा जुना नाला बाजूला दिसत आहे, परंतु ह्या ज्या बाभळी आहे त्याच्या बाजूनं हा जुना नाला होता, परंतु संबंधित काही लोकांनी तिकडे जास्ती मातीचा भर टाकल्यामुळे हा नाला ह्या बाजूनं आल्यामुळे इथल्या नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असल्याचे मनोगत इथल्या नागरिकांनी आपल्यासोबत बोलता. याच ठिकाणी जुना नाला होता आणि ह्या ठिकाणी भराव टाकल्यामुळे हा जुना नाला आपला मार्ग बदलून रहिवासी क्षेत्रामध्ये आल्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. या पावसाळ्याच्या पूर्वीसुद्धा जर याची दुरुस्ती केली नाही तर नागरिकांना मोठ्या प्रमाणात पुराचा सामना करावा लागेल अशी भीती इथल्या महिला भगिनींनी, पुरुषांनी व्यक्त केलेली आहे.
मागच्या पावसाळ्यात ह्याच नाल्यात मोठा पूर आला होता आणि ह्या पुलावरून ते पाणी वाहत असल्यामुळे ही जी समोर जी आपल्याला बिल्डिंग दिसत आहे, जयंती नगरी, ह्या बिल्डिंगचं वॉल कंपाऊंडसुद्धा तुटलेलं होतं. दुसरी बाब अशी की ह्या काठावर जे घरं आहेत, ह्या घरामध्ये पाणी घुसल्यामुळे सगळं नासाडी झाली होती घरवाल्यांची, त्यांना बाहेर राहावं लागलं.
फाउंडेशन ओपन झालं.
घरात साप आणि इतर वन्य जीवजंतू आल्यामुळे त्यांना बाहेर आसरा घ्यावा लागला. अशी ही विदारक परिस्थिती असतानासुद्धा नागपूर महानगरपालिकेचे अधिकारी आणि नगरपंचायतचे अधिकारीसुद्धा याकडे अजूनही लक्ष देत नाही, डोळेझाकपणा करत आहेत. त्यामुळे नागरिकांचा संताप अनावर झाल्याशिवाय राहणार नाही, अशी भयावह स्थिती आज दिसून आलेली आहे.
गाडी तिकडेच ठेवली का?
हा, तिथं बंद पडली काकाची गाडी.
हा?
काचवाले.
अच्छा.
तो साप आनंद तो साप उचलून. पुढे तो साप फेकले ना.
Ready, steady, go. चल चल, उसके घर के पास कुछ खेलेंगे.